मनोज जरांगे यांच्या ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीमुळेच समाजात मराठा आणि ओबीसी असे दोन गट पडलेत, अशा परखड शब्दात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी थेट हल्लाबोल केलाय. आरक्षणाच्या निमित्तानं समाजात राजकीय भांडण करण्याचा काहीसा हा डाव होता, पण आम्ही तो उद्ध्वस्त केला, असा दावाही प्रकाश आंबेडकरांनी केलाय. अमरावतीत मीडियाशी संवाद साधताना त्यांनी हे विधान केलंय. आम्ही आरक्षण बचाव यात्रेची सुरुवात केली, या यात्रेला मोठं यश मिळालंय. छगन भुजबळ यांनी मराठवाड्यात एकोणीसशे सत्याहत्तर ला नामांतराची जी परिस्थिती होती तशीच परिस्थिती आता असल्याचं विधान केलंय. तर शरद पवार यांनी महाराष्ट्राचा मणिपूर होईल असं विधान केलंय. आज खात्रीलायक आणि शाश्वतीनं मी विधान करू शकतो की मनोज जरांगे यांच्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीमुळेच समाजात दोन गट पडलेत. मराठा समाजाचा एक गट, दुसरा ओबीसीचा गट पडलाय. राजकीय भांडण सामाजिक भांडणात आणण्याचं अनेकांचे मनसुबे आमच्या यात्रेतून उद्ध्वस्त झालेत. आरक्षण आणि त्याची अंमलबजावणी तसंच त्याबाबतचा शेवटचा निर्णय कुणाचा याची माहिती आम्ही यात्रेतून देत आलो आहोत. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हे दोन गट पडलेत. ओबीसी आणि मराठ्यांचे हे भांडण इलेक्शन पुरतं मर्यादित राहील असं वाटलं. ओबीसी मराठ्यांना मतदान करणार नाहीत, मराठा हा ओबीसींना मतदान करणार नाही. ओबीसी मध्ये ही नव्यानं आलेली जागृती आहे. आपलं आरक्षण संपवण्याची जाणीव ओबीसींना झाली आहे. त्यामुळे दोन गट असले तरीही आपले राजकीय भांडण आहे हेच आम्ही या यात्रेतून पटवून देत आलो आहोत. ही आमची सर्वात मोठी फलश्रुती आहे. श्रीमंत आणि गरीब मराठ्यांच्या लढ्यात ओबीसींच्या आरक्षणाचा बळी दिला जातोय असं काही जणांचं मत आहे. अशा वेळी कुणबी समाज कुठे राहील? तो व्यावहारिक दृष्टिकोनातून मराठी, पाटील, देशमुख यांच्यासोबत आहे. आरक्षणासाठी तो फक्त ओबीसी आहे, म्हणून ही शंका आहे. ही शंका कोणीही सोडून उरलेल्या ओबीसींच्या मनात आहे. मला पुसद आणि यवतमाळमध्ये ओबीसींनी ही शंका बोलून दाखवली आहे, असंही प्रकाश आंबेडकर म्हणालेत. कुणबी प्रमाणपत्र रद्द करा अशी मागणीही त्यांनी केली आहे. ओबीसी आणि मराठ्यांचं ताट वेगळं असावं असं मी म्हटलं होतं. माझ्या भूमिकेवर मी ठाम आहे. भूमिका बदलली नाही. उलट जरांगे आता आमची भाषा बोलतायत. आरक्षण मिळणार नाही असं तेही म्हणतायत. सरकारनं पंचावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र दिली, हे सरकारचं काम नाही. सरकारनं ते रद्द करावेत, ज्यांना हवं ते घेतील. सरकारनं स्वतःहून शोधून कशासाठी दिलं पाहिजे असाही सवाल आंबेडकर यांनी यावेळी व्यक्त केला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.